आपल्याला त्याचा इम्पॉर्टन्स त्या एजमध्ये येणं हे खरंच खूप महत्त्वाचं असतं. जे बऱ्यापैकी मला नंतर नंतर आला, म्हणजे एक दीड वर्षानंतर आला की इथे खरंच खूप गोष्टी वेळेनुसार कराव्या लागतात. आणि इतक्या अशा लाला लँडमधून उठून आल्यानंतर <laughs> थोडं होतं असं, पण माझ्यासाठी ते खरंच खूप गरजेचं होतं. आपण म्हणतो ना की पाण्यात पडल्यानंतर सगळेच पोहायला शिकतात. मी असं म्हणेन की कुठल्याही मुलांना ऑन your own काहीतरी करायचं असेल, इंडिपेंडंट व्हायचं असेल तर आपल्या आईबाबांच्या पंखकोशातून बाहेर पडा, वेगळ्या ठिकाणी वेगळ्या शहरात जाऊन राहा.
हां. सगळ्यात महत्त्वाचं. हो, हो.
सेम शहरात तुम्ही दुसऱ्या घरात जाऊन राहिल्यानंतर आई सतत येऊन भेटणार आहे, कसले तरी लाडूचे नाहीतर चकल्यांचे डबे आणून देणारे, हे काहीही न मिळवता ऑन your own काहीतरी करा, सो that तुमचं तुम्हाला जमेल, कळेल तुम्हाला खरंच हे सगळं आवडतंय का, जमतंय का, आणि हे करण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते, तुम्हाला किती आत्मनिर्भर व्हावं लागतं, हे सगळं आपल्याला कळतं. आणि त्याच्यासाठी माझ्यासाठी मुंबईत येणं हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं. मुंबई सगळ्यांना काम देते हे खरंच माझ्या केसमध्ये तर मला प्रत्येक क्षणी मला अशी त्याची उपरती मिळत जाते. कारण का असं वाटतं की हे काम नाही होणार, पण ते होऊन जातं. किंवा कधी कधी अनएक्सपेक्टेड गोष्टी इतक्या पद्धतीने पॉझिटिव्हमध्ये टर्न आउट होतात की असं होतं की हां, हे कदाचित मुंबईमध्ये असल्यामुळे असेल.